Nagarpalikechya Nakyavar आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण जाणार आहोत Jalgaon जिल्ह्यातल्या भुसावळमध्ये. सध्या भुसावळ नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आहे. मात्र खासदार आणि आमदार भाजपचे असल्यामुळे भाजपची प्रतिष्ठा सुद्धा इथे पणाला लागली आहे. दुसरीकडे सुरेश जैन यांना कारागृहातून जामीन मिळालाय, त्यामुळे खानदेश विकास आघाडीनं सुद्धा या ठिकाणी कंबर कसलेली आहे. त्यामुळे भुसावळची निवडणूक यंदा रंगतदार होण्याची शक्यता आहे. दरम्यान भुसावळकरांच्या समस्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत, मात्र त्यापूर्वी या नगरपालिकेच्या पक्षीय बलाबलावरती आपण एक नजर टाकूया. भुसावळ नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचे 25 नगरसेवक, भाजपचे 11, खानदेश विकास आघाडीचे 8, अपक्ष 2, मीना आघाडीचे 1 असे एकूण 47 नगरसेवक आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसची या ठिकाणी सत्ता आहे. आणि आता भुसावळ नगरपालिकेच्या नाक्यावर जाऊया आणि जाणून घेऊया तिथले प्रश्न.
सर्वात मोठं रेल्वेचं जंक्शन असल्यामुळे भुसावळ संपूर्ण देशाच्या केंद्रभागी आणि लक्षस्थानी असतं. गेल्या काही वर्षात भुसावळ हे अतिसंवेदनशील गाव म्हणून सुद्धा ओळखलं जात आहे आणि या अतिसंवेदनशील गावातल्या संवेदनशील लोकांबरोबर आज मी नगरपालिकेच्या या नाक्यावर गप्पा मारणार आहे. नगराध्यक्षांना आपण खूप वेळा बोलवलं, परंतु त्यांनी येणं टाळलंय, त्याच्यामुळे त्यांच्या प्रतिनिधींपासून मी आता सुरुवात करेल. मला सांगा की काय केलं आपण मधल्या काळामध्ये की जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीत लोकांनी आपल्याला निवडून द्यावं?
83 दिवसामध्ये मी जवळजवळ 200 विषय मार्गी लावले. त्यामध्ये पाण्याचा मुख्य प्रश्न असेल. आज पाहिलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पाण्याची टंचाई होती. एक थेंबा थेंबासाठी महाराष्ट्र पाण्यासाठी तरसत होता, परंतु भुसावळ शहरवासियांना अशी परिस्थिती निर्माण झाली नाही. 2 दिवसानंतर पाणी मिळालं असेल कदाचित. तापेचा आम्ही बांधारा बांधला, शहरात चौफेर आम्ही या ठिकाणी विकास केला. या ठिकाणी रस्ते असतील, पथदिवे असतील, जे जे जनता दरबार आम्ही घेतला, विकास कामं केली, शहराचा चौफेर विकास केला.
शिवसेनेचे नेते आता आपल्यासोबत आहेत, ते म्हणतायत की सगळं आलबेल आहे, सगळं काही चांगलं झालंय. तुमचं काय मत आहे?
कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जे प्रयत्न केले ते कुठेतरी नागरिकांपर्यंत पोहोचलेले नाहीये. गावामध्ये रोडची दुरवस्था आहे, विजेची लाईट वगैरे सर्व म्हणजे त्रस्तच आहे भुसावळ.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सतत ध्येय धोरणं आखून फ्युचर प्लॅनिंगसाठी बरेच काही योजनांचा पाठपुरावा त्या ठिकाणी केला, अनेक चांगले निर्णय घेतले. परंतु मग मध्यंतरीच्या काळामध्ये या शहरामध्ये अतिसंवेदनशील, तुम्ही शब्द वापरला त्याप्रमाणे अतिसंवेदनशील राजकीय परिस्थिती निर्माण झाली आणि त्या राजकीय परिस्थितीत चढाओढी आणि विकास कामांना श्रेय कोण घेईल त्या कारणातून कामं कसे होऊ द्यायचे नाहीत, कामं केले तर मग आपला कुठेतरी कमीपणा दिसेल, अशा माध्यमातून एक राजकीय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अस्थिरता निर्माण करून विकास कामं थांबवण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे कदाचित अशा परिस्थितीला सामोरं जावं लागलं.
मला सांगा काय मत आहे तुमचं?
माझं असं मत आहे की राष्ट्रवादी आणि शिवसेना, आताची जी नवीन शिवसेना जे तयार झालेली आहे, हे एका बाजूचे, एका नाण्याचे दोघे बाजू आहे. जसं शोले पिक्चरमध्ये होतं की ते राष्ट्रवादीवाला आहे, ते शिवसेनेवाला आहे, कारण ते आज शिवसेना झालेले आहे, ते पूर्वी राष्ट्रवादी होते आणि यांनी दोघांनी मिळून भुसावळ शहराचं वाटोळं केलेलं आहे.
मी परत एकदा तुम्हाला काही मत मांडायचं याच्यावर?
ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात सरकार कोणाची सर्वांना माहीत आहे. प्रशासन त्या ठिकाणी कर्मचारी नाहीत, अधिकारी नाही, सीओ नसतो. हे काम कोणाचं आहे? प्रशासनाचं आहे. जर प्रशासनच काम करत नसेल, प्रशासनाचे कर्मचारी या ठिकाणी नसेल तर या ठिकाणी विकास करताना आम्हाला अनेक अडचणी या ठिकाणी आम्हाला निर्माण झाल्या. परंतु ठीक आहे, अशा परिस्थितीत देखील आमच्या शहर माझं मी शहराचं, माझं शहर व्हिजन माझं, येत्या 30 वर्षामध्ये भुसावळ शहराला किती पाणी पुरवठा लागेल, त्याला रस्ते कसे लागतील, त्यासाठी कोणती कोणती योजना आखायची, असं सर्व आमचं व्हिजन प्लॅन राष्ट्रीय आमचे नेते यांच्यामार्फत आम्ही तयार करून घेतला आहे. येत्या काळामध्ये भुसावळ शहराला मेट्रो सिटी बनवण्याचा आमचा मानस आहे. शहराला सर्व सुविधा पुरवू आम्ही आणि पुरवण्याचा आम्ही प्रत्येक वेळी प्रयत्न.
मग हे आरोप करत आहेत की नगरपालिका आता सरकार तुमचं आहे, शिवसेनेचं आहे, भाजपचं आहे आणि सीओ नाहीये, अनेक प्रश्न, अनेक फायली प्रलंबित जात आहेत, का बरं गप्प आहेत आपण?
इथल्या स्थानिक परिस्थिती सर्व नागरिकांना माहितीच आहे आणि स्थानिक लेवलवरती जो दबाव आणला जातो कर्मचाऱ्यांवरती, सीओवरती, आणि ज्या दबावामुळे कर्मचारी इथं सीओ उपलब्ध होत नाही त्याला पूर्णपणे जबाबदारी ही प्रशासनाचीच आहे. त्याच्याकरता कुठेतरी दाढ शिजते आहे आपण जसं म्हणणार, पण नाव न घेता नाव जेव्हा वेळ येईल तेव्हा ते पण नाव घेऊ आम्ही.
म्हणजे आपल्याला म्हणायचंय की भुसावळचं बिहार झालं की सीओ सुद्धा यायला तयार नाही. ताई, मला सांगा, तुम्ही इथल्या नागरिक आहात, मला राजकीय नेत्यांची आपण सगळ्यांची मतं ऐकली, काय सर्वसामान्य म्हणून तुमची भावना?
मी एक बीजेपीची कार्यकर्ता पण आहे, पण मी कार्यकर्ता नाही म्हणून एक सामान्य नागरिक म्हणून बोलते. इथे सर्वात जास्त समस्या कचऱ्याची आहे, पाण्याची आहे. पूर्ण तुम्ही भुसावळ शहरात जर फिरलात तर सर्वात दूर कचरा आहे. इथे कचरा गाडी येत नाही, त्यामुळे लोक रस्त्यावर कचरा टाकतात. ही भयानक समस्या आहे. आम्ही नळपट्टी भरतो, नगरपालिकेत जर आम्ही हे भरतो, घरपट्टी भरतो, तर आम्हाला त्या सुविधा मिळायला जाव्या. सामान्य म्हणून माझी फार नगरपालिकेला आत्ताही विनंती आहे की तुम्ही कुठेही जा, कोणत्याही वार्डात जा, कुठलाही विकास आजपर्यंत झालेला नाहीये.
ठीक आहे, मला सांगा तुमचं काय मत आहे?
इथं पाणी मिळत नाही, रस्ता नाही, लाईट नाही आमच्याकडे, इथं काहीच नाही मिळत.
मला सांगा तुमचं काय म्हणणं आहे, राजकीय नेत्यांची मतं आपण ऐकली.
मी माझाचे सर्वप्रथम आभार मानतो. हे जितके राजकीय पॉलिटिकल नेते या ठिकाणी आज हजर आहे, झाडून हजर आहेत, या लोकांनी या ठिकाणी ज्या प्रकारे युनिटी दाखवली, एकत्रितपणा दाखवला, हात जर यांनी नगरपालिकेत दाखवला असता आणि यांच्या विचारांचं आदान प्रदान जर या पद्धतीने नगर परिषद दाखवलं असतं आणि वेगवेगळे ठराव पास केले असते, तर आता या महिलांना यांच्या नावाने ओरडण्याची पाळी आली नसते.
माझं वैयक्तिक मत असं आहे की जवळजवळ सर्वच राजकीय पक्षांनी एकत्रितपणे काही ना काही भूमिका स्वीकारून या शहराचं वाटोळं केलेलं आहे.
सर्वसामान्य निरपेक्ष भावनेतून जर विचार केला तर आज ज्या अगदी मूलभूत सोयी सुविधा आवश्यक आहेत नागरिकांना मिळणं, तो त्यांचा हक्क आहे, त्यासुद्धा आम्हाला मिळत नाही आहेत. त्यांची एकमेकांवर कुरघोडी करणं हाच एकमेव 5 वर्षातला कार्यक्रम झाला असं मला वाटतंय.
हे शहर कामगारांचं शहर आहे. कामगारांच्या शहरासोबतच इथली जी गलिच्छ वस्ती आहे, झोपडपट्टी आहे, त्या भागात नागरिक सुविधाचा तर पूर्ण अभावच आहे. प्रशासन कोणतंही असो, ते प्रशासन बिलकुल हालतच नाही, नुसतं डिजिटल नावाला आहे आणि त्या गोष्टीने पूर्ण लोक शासनावर आणि एकूण स्थानिक प्रजावर रोष प्रकट करतायत.
मी सर्वोदयाचा कार्यकर्ता आहे आणि मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये भुसावळमध्ये सुद्धा लोकशाही नाही, पक्षशाही चालू आहे. आणि लोकशाहीचा मुळात जो उद्देश आहे की लोकांनी लोकांसाठी राज्य चालवावं, आपलं राज्य चालवावं, तो इथे नाही आहे. पक्ष आपल्या पक्षासाठी राज्य चालवतात. म्हणून आता भुसावळच्या लोकांनी आपल्या आपल्या वार्डामध्ये जनतेच्या सभा घेऊन जनतेने आपले उमेदवार ठरवले पाहिजेत, पक्षाचे उमेदवार नाकारले पाहिजेत, तरच यातून काही निष्पन्न होईल, अन्यथा काही निष्पन्न होणार नाही.
आता निवडणुकीचा कालावधी येतो आहे आणि म्हणून या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी दिव्याबत्तीची व्यवस्था केली जाते. का यासाठी? फक्त इलेक्शन येतं यासाठीच का? या ठिकाणी आता 2 दिवसापूर्वी रस्त्यांची या ठिकाणी डागडुंजी करण्यात आली, कशासाठी? इलेक्शन येत आहे म्हणून का?
आपण बघू शकतोय की लोकांनी आपली मतं मांडलेली आहे. जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गेल्या काही दिवसामध्ये भुसावळमध्ये निर्माण झालेला आहे, राजकीय गुन्हेगारी सुद्धा चर्चेत राहिली आणि राजकारणातली गुन्हेगारी सुद्धा या मुख्य केंद्र भागात राहिलेली आहे. साहजिकच याचे पडसाद जे आहेत येणाऱ्या निवडणुकीत उमटतील. सगळ्याचं उत्तर काय असेल हे येणाऱ्या निवडणुकीतच कळेल. त्याच्यामुळे वेळ फार दूर नाही. भुसावळच्या निवडणुकीत लोक या संदर्भातला आपला कौल नक्की देतील. नगरपालिकेच्या नाक्यावर आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या परत एका नव्या नाक्यावर जाऊ, तिथल्या समस्या आणि तिथल्या चर्चेसाठी. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP माझा, भुसावळ.